नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी ज्यांनी india post ग्रामीण डाक सेवक दोन हजार चोवीस भरतीसाठी अर्ज केले होते. अखेरची ती घडी आली आहे जिथे आपला निकाल समजणार आहे आणि तुम्हाला पुढील पायरीवर जाण्यासाठी तयारी करायची आहे. चला तर मग याची सविस्तर माहिती घेऊया. इंडिया पोस्टने अखेर दोन हजार चोवीसच्या ग्रामीण डाकसेवक भरतीची मेरिट लिस्ट जाहीर केली आहे. ही मेरिट लिस्ट बारा पोस्टल सर्कलसाठी जारी करण्यात आली आहे, ज्यामध्ये आंध्र प्रदेश, पंजाब, आसाम, दिल्ली, गुजरात, कर्नाटक, केरला, महाराष्ट्र, ओडिशा, वेस्ट बेंगाल, तमिळनाडू आणि तेलंगणा या राज्यांचा समावेश आहे. ही मेरिट लिस्ट दहावीच्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आली आहे. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला पुढील स्टेप म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी तयारी करायची आहे. आता आपण पाहूया की मेरिट लिस्ट कशी तपासायची. ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. पहिला स्टेप म्हणजे India post G D S online dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यानंतर G D S online engagement schedule जुलै दोन हजार चोवीस list I of shortlisted candidates या लिंकवर क्लिक करा. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाका. सबमिट बटनावर क्लिक करा आणि निकाल तुमच्या स्क्रीनवर दिसेल. तुमचा निकाल डाउनलोड करा आणि सेव्ह करा. मित्रांनो, मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर पुढील स्टेप म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. या स्टेपमध्ये तुम्हाला तुमची सगळी मूळ कागदपत्रे दाखवावी लागणार आहेत. हे कागदपत्र म्हणजे तुमचा जन्म दाखला, दहावीची मार्कशीट, ओळखपत्र आणि लागू असलेले सर्टिफिकेट जसे की जात, अपंगत्व किंवा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट. यामध्ये जर एखादे चुकीचे कागदपत्र सादर झाले तर तुमची निवड रद्द केली जाऊ शकते. जर या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव नसेल तर काळजी करू नका. पुढील मेरिट लिस्ट लवकरच जारी केल्या जातील. त्यामुळे सतर्क राहा आणि अधिकृत वेबसाईटवर अपडेट्स चेक करत राहा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.